आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
जत पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीकरिता पंचायत समितीचे जे आरक्षण सोडत आहे ते दिनांक 13/10/2025 रोजी जत प्रशासकीय भवन शेजारील तलाठी हॉल या ठिकाणी होणार आहे. जत पंचायत समिती अंतर्गत एकूण 18 पंचायत समिती गण आहेत. त्यापैकी दोन जे गण आहेत ते अनुसूचित जातीकरिता राखीव आहेत, पाच नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि 11 सर्वसाधारण आहेत. महिलांमध्ये अनुसूचित जाती महिलांकरिता एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता तीन आणि सर्वसाधारण महिला याकरिता सहा असे आरक्षण आहे. त्या सर्वांचे आरक्षण आपण सोमवार दिनांक 13/10/2025 रोजी आपण पंचायत समिती आपलं जत तलाठी हॉल इथं आपण करत आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.